MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. फाउंडेशन कोर्स नीट आणि सीईटी परीक्षेचा पाया आहे, त्याचा लाभ घ्या. विद्यार्थ्यांवर अपेक्षेचं ओझं लादू नका. केवळ त्यांच्या टक्केवारीपेक्षा सर्वांगीण प्रगतीची पक्केवारी महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी केलं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे आगामी शैक्षणिक वर्ष नियोजनाबाबत पालक मीटिंग आयोजित केली होती. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, नूतन विभागाच्या मुख्याध्यापिका पूनम जाधव, शिक्षक, पालक उपस्थित होते. यावेळी बोलताना सुलोचना बाबर म्हणाल्या, क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील सर्वांगीण विकास हा शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या त्रिवेणी समन्वयातून झालेला आहे. उपक्रमशीलता आमचा पाया आहे. सामान्य विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून या ठिकाणी अध्यापन केले जाते. पालकांना मार्गदर्शन करताना सुलोचना बाबर म्हणाल्या, विद्यार्थ्यांवर केवळ टक्केवारीचे ओझे लादू नका. आपल्या हाताची पाच बोटं एकसारखे नाहीत, मग सर्वच विद्यार्थी अतिहुशार कसे असू शकतात, असा प्रश्न बाबर यांनी केला. प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात एक नंबरपर्यंत जाऊ शकतो, हे भारतरत्न सचिन तेंडुलकर तसेच ऑलिम्पिकपटू उपजिल्हाधिकारी ललिता बाबर यांनी दाखवून दिलेले आहे. अभ्यासाबरोबरच कला, क्रीडा तसेच सांस्कृतिक क्षेत्रातून सुद्धा सामान्य विद्यार्थ्याने यशाचे शिखर गाठले असल्याची अनेक उदाहरणे बाबर यांनी दिली. विशेष म्हणजे या पालक मीटिंगसाठी महिला पालकांची उपस्थिती उल्लेखनीय होती. उपशिक्षक अनिल काटकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.